एखादी बाई नवऱ्याची शिवीगाळ, हानमार खूप काही सहन करून सुद्धा त्याच्यापाशी राहते. कारण माहिती आहे तुम्हाला? पहिलं कारण म्हणजे तिला तिचा संसार मोडायचा नसतो, तिला तुमच्यापासून दूर जायचं नसतं. तुम्ही कसेही असलेत ना तरी तिला ती मान्य असतं. भलेही तुम्हाला उलटं सुलटं बोलल, तुमच्याशी भांडल, तरी सुद्धा ती तुमच्यापाशी राहते. दुसरं कारण, तिला तिच्या आईबापाची इज्जत घालवायची नसते. कारण तिला माहिती आहे, तिनं संसार सोडून जर माहेरी जाऊन बसली ना तर गावातले चार लोक तिच्या आईबापाला थुतू करतील, नावं ठेवतील. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण, ती तिच्या चिल्यापिल्यांचा म्हणजे ती तिच्या लेकरांचा विचार करते की अरे आपण आता जर भांडणं खेळून माहेरी जाऊन राहिलो ना तर लेकरं बापापासून दूर होतील, माझ्या लेकराचं मात्र होऊन जाईल, माझ्या लेकराच्या शिक्षणाचं मात्र होऊन जाईल. ह्या विचारानं ती सगळं सहन करते. आणि तुम्ही त्रास कुणाचा ऐकून देताय? आईबापाचं, बहिणीचं. तर तुमच्यासाठी एक सांगते, तुम्ही कधी आजारी पडले ना तर तुम्ही बायकोला नका सेवा करायला सांगू, तुमच्या बहिणीला घ्या बरं बोलवून, येईल नाही हा प्रश्नच नाही, पण आल्यानंतर जास्तीत जास्त 2-3 दिवस राहील. चौथ्या दिवशी ती तुम्हाला सांगेल की दादा अरे माझ्या नवऱ्याला डब्बा द्यावा लागतो, माझे लेकरं शाळेला आहेत, त्यांना डब्बे द्यावे लागतात, मला राहून नाही जमणार, तू काळजी नको करू, मी 2 दिवसानं वापस येते की, आणि वहिनीला जाताना सांगून जाते की माझ्या दादाची काळजी घ्यायला, मला लय तुझी काळजी वाटायली बघ. आणि तरीसुद्धा तिनं तुमची सेवा नाही, फक्त तुमच्या शेजारी येऊन बसल, सेवा तर तुमच्या बायकोलाच करावी लागन, ही लक्षात असू द्या. आणि जरा बायकोची इज्जत करायला शिका.